नमस्कार मित्रमंडळी, पुन्हा एकदा आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. प्रदक्षिणा का घालावी आणि प्रदक्षिणेचे प्रकार कोणते व कोणत्या देवांना किती प्रदक्षिणा घालाव्यात याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रदक्षिणा हे तपाचरण आहे, देवतेच्या आराधनेचा भाग आहे. म्हणूनच प्रदक्षिणा घालताना काया वाचा मनाने प्रभुनाम घेत तिथल्या वातावरणाशी एकरूप होणे हे इष्ट ठरते. मंदिरात देवदर्शन झाल्यानंतर आपली पावले नकळत प्रदक्षिणेच्या मार्गाने वळतात. पण ही प्रदक्षिणा का घातली जाते, शिवाय प्रदक्षिणेतही प्रकार किती आहेत याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. मंदिराचा परिसर ही पवित्र भूमी मानली जाते. तिथल्या वातावरणातील सकारात्मकता आपल्या अंगी उतरावी म्हणून आपण मंदिरात जातो, देवदर्शन घेतो आणि देह, बुद्धी, चित्त व वाणी यातील विकार दूर होण्यासाठी भगवान नाम घेत प्रदक्षिणा घालतो. ही प्रदक्षिणा आपल्या उजव्या बाजूने घातली जाते. मुखाने नामस्मरण सुरू असल्यामुळे चित्त विचलित होत नाही. मंदिराचा सबंध परिसर पायाखालून जातो, त्यामुळे चहूबाजूंनी सकारात्मकता अंगात भिनते. प्रदक्षिणेचे ध्येय समोर असल्यामुळे मनात अन्य विचार येत नाहीत. प्रदक्षिणेमुळे उपचार व उपासना या दोन्ही गोष्टी साध्य होतात. प्रदक्षिणेचे अनेक प्रकार आहेत, ते कोणते ते पाहूया. देवप्रदक्षिणा. षोडशोपचार पूजेतील पंधरावा उपचार म्हणजे देवप्रदक्षिणा. मंदिरात गाभाऱ्याभोवती प्रदक्षिणा, मंत्र किंवा अन्य स्त्रोत नामस्मरण घेत प्रदक्षिणा घातली जाते. त्यातही शंकराच्या देवळात अर्धीच प्रदक्षिणा घालायची असते. शंकराचे तीर्थ ओलांडायचे नसते. बाकी मंदिरात पूर्ण प्रदक्षिणा घालणे शक्य नसले तर अशा वेळी स्वतःभोवती प्रदक्षिणा घातली तरी चालते. म्हणून आरती झाल्यावर घालीन लोटांगण म्हणताना आपण स्वतःभोवती प्रदक्षिणा घालून उपचार पूर्ण करतो आणि आरती संपल्यावर साष्टांग नमस्कार अर्थात लोटांगण घालतो. मंदिर प्रदक्षिणा. मंदिरातील काही देवता दर्शन प्रधान असतात तर काही प्रदक्षिणा प्रधान असतात. म्हणजेच देवांचे केवळ दर्शन घेऊन प्रदक्षिणेचा मार्ग गाभाऱ्याभोवती नसून मंदिराभोवती असतो, त्याला मंदिर प्रदक्षिणा असे म्हणतात. क्षेत्र प्रदक्षिणा. यात लघुपरिक्रमा आणि दीर्घ परिक्रमा असे दोन प्रकार असतात. लघुपरिक्रमेत आपल्या परिसरातील, गावातील, शहरातील तीर्थकुंडे, देवस्थाने, क्षेत्रपाल मंदिर आदींचा समावेश होतो. तर दीर्घ परिक्रमेत पंचक्रोशीतील देवस्थानांचा, तीर्थस्थानांचा समावेश होतो. प्रदक्षिणेचा उपचार तोच, मात्र स्थल आणि काल बदलल्यामुळे त्याचे स्वरूप बदलते, त्याला क्षेत्र प्रदक्षिणा असे म्हणतात.
नदी प्रदक्षिणा. नदी प्रदक्षिणा केवळ पायीच करायची असते. त्यात सुपरिचित परिक्रमा आहे, ती म्हणजे नर्मदा परिक्रमा. तिचा अनुभव अनेक भाविकांनी घेतला असेल. नदी परिक्रमेत त्याच नदीत स्नान संध्या करणे, तसेच नदीचे पाणी पिणे, माधुकरी मागून जेवणे इत्यादी नियम पाळावे लागतात. नर्मदेप्रमाणे कृष्णा, गोदावरी, तुंगभद्रा या नद्यांच्या प्रदक्षिणा प्रसिद्ध आहेत. नदी प्रदक्षिणेच्या प्रवासात विश्वरूप दर्शन घडते असे गीतेतही म्हटले आहे. हा अनुभव प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी याची देही याची डोळा अनुभवावा. वृक्ष प्रदक्षिणा. वृक्ष प्रदक्षिणेत प्रामुख्याने वड, अश्वत्थ म्हणजे पिंपळ, औदुंबर, तुळशी यांना प्रदक्षिणा घालणे पुण्यकारक समजले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात. तर पुत्रप्राप्तीसाठी स्त्री पुरुष दर शनिवारी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणत किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात. परपीडा दूर व्हावी म्हणून भगवान दत्तात्रयांचे स्मरण करून औदुंबराला प्रदक्षिणा घातली जाते. तर रोज सकाळी तुळशीचे सानिध्य लाभावे म्हणून तुळशी वृंदावनाभोवती प्रदक्षिणा घातली जाते. जन्मांतरकृतानि च तानि तानि विनश्यतु प्रदक्षिणे पदे पदे. प्रदक्षिणा घालताना तोंडाने असं म्हणावे असे आपले पूर्वज आपल्याला सांगून गेले आहेत. या मंत्राचा थेट अर्थ म्हणजे माझ्याकडून कळत नकळत झालेल्या प्रत्येक चुकांचा किंवा पापांचा ह्या प्रदक्षिणेद्वारे पडणाऱ्या प्रत्येक पावलागणिक नाश होऊ दे असा आहे. कोणत्याही देवळात गेल्यावर आपण देवाभोवती प्रदक्षिणा घालतो. देवाला उजव्या बाजूला ठेवून त्याच्या सभोवती आपण प्रदक्षिणा घालतो. प्रदक्षिणा घालणं हे सत्कर्म करण्यासारखं आहे असं म्हटलं जातं. प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर आपण देवाला हात जोडतो आणि आपल्या मनात जे काही असेल ते त्या परमात्म्याशी मनाने एकरूप होऊन सांगतो. हिंदू धर्मात परिक्रमा किंवा प्रदक्षिणा ही अत्यंत पवित्र आणि शुभ मानली गेली आहे. प्रत्येकजण प्रदक्षिणा घालतो हे खरं जरी असलं तरी त्यामागचं शास्त्र काय आहे आणि कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा घालाव्यात हे मात्र आपल्यापैकी काही जणांना माहीत नसतं. चला तर पाहूया शास्त्रात प्रदक्षिणेबद्दल काय नियम सांगितले गेले आहेत. प्रदक्षिणा ही पुण्यकृती आहे हे सनातन धर्मात उल्लेखनीय आहे. दंडवत परिक्रमा केली तर अश्वमेध यज्ञाप्रमाणे पुण्य प्राप्त होते. कोणत्याही देवतेची प्रदक्षिणा करण्याचे व्रत घेतल्यास प्रदक्षिणा अपूर्ण ठेवू नका असे सांगितले जाते. असे करणे अशुभ आहे. परिभ्रमणाचा एक विशेष नियम आहे की जिथून सुरुवात केली आहे तिथूनच ती संपली पाहिजे. यासोबतच प्रदक्षिणा करताना पूर्णपणे शांत राहा आणि मनात देवाचे स्मरण केल्यास प्रदक्षिणा यशस्वी होते आणि त्याचे फायदेही मिळतात.
कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा घालाव्यात ते आता पाहूया. एकम देव्यां रवौ सप्त त्रीणि कुर्याद्विनायके चत्वारि केशवे कुर्यात् शिवे चार्ध प्रदक्षिणम. याचा अर्थ कोणत्याही देवीच्या मंदिरात गेल्यावर एकदाच प्रदक्षिणा घालावी. सूर्यदेवाची प्रदक्षिणा सात वेळा घालावी. गणपतीच्या मंदिरात गेल्यावर तीन वेळा प्रदक्षिणा घालावी. भगवान विष्णूची प्रदक्षिणा चार वेळा घालावी. विष्णूजींची परिक्रमा करताना सहस्त्रनाम किंवा विष्णू नामाचा जप केल्याने पापांचे क्षालन होते. गोवर्धन पर्वताची परिक्रमा अत्यंत शुभ मानली गेली आहे. ज्या देवतांच्या प्रदक्षिणा पद्धतीचा कुठेही उल्लेख नाही अशा देवतांची प्रदक्षिणा तीन वेळा करावी. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व देवतांच्या प्रदक्षिणेसाठी वेगवेगळे नियम सांगण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे महादेवांच्या प्रदक्षिणेचाही एक नियम आहे. महादेवांची प्रदक्षिणा ही अर्ध प्रदक्षिणा करावी, कारण सोमसूत्र ओलांडणे योग्य मानले जात नाही. शिवलिंगातून वाहणाऱ्या दुधाच्या आणि पाण्याच्या धारांना सोमसूत्र असे म्हणतात. प्रदक्षिणा हा भक्तीचा एक महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक देवतेसाठी ठराविक संख्येत प्रदक्षिणा घालणे हे आपल्या श्रद्धेचं प्रतीक आहे. तसेच प्रदक्षिणेचे विविध प्रकार आपण आपल्या श्रद्धेनुसार आणि परंपरेनुसार पाळू शकतो. या माहितीचा आपल्याला पूजाविधीमध्ये निश्चितच फायदा होईल. अशाच प्रकारे आपण आणखी काही महत्त्वाच्या धार्मिक गोष्टींची माहिती घेणार आहोत. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.